आजच्या व्हिडिओमध्ये आपण ढेमस्याची भाजी बनवणार आहोत, तेही जास्त मसाले न वापरता आणि चविष्ट. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो ढेमसे घेतलेली आहे. सर्वात आधी आपल्याला या ढेमस्यांना छान असं सोलून घ्यायचं आहे. मी या ढेमस्यांना आधीच छान स्वच्छ धुवून घेतलेली होती आणि अर्धा किलोमध्ये बघू शकता तुम्ही 6 ढेमसे आलेले आहेत. आता याच प्रकारे आपल्याला सर्व ढेमसे सोलून घ्यायचे आहेत. काही वेळानंतर बघू शकता सर्व ढेमसे सोलून झालेले आहेत. आता आपण या ढेमस्यांना कापून घेऊया. हे ढेमसे कोवळेच आहेत म्हणून यांच्या बिया काढण्याची काही आवश्यकता नाही. जर जठर असणार तर बिया काढाव्या लागणार. तर आता आपल्याला याच प्रकारे सर्व ढेमसे कापून घ्यायचे आहेत. बघू शकता एकदम काही लहान आकार केलेला नाही आहे आणि एकदम मोठा पण नाही, मीडियम साईज ठेवलेला आहे. याच प्रकारे आपल्याला सर्व ढेमसे कापून घ्यायचे आहेत. सर्व ढेमसे कापून घेतलेले आहेत. आता आपण या ढेमस्यांना एका वाट्यामध्ये काढून घेऊया. ढेमसे वाट्यामध्ये काढून घेतल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून ठेवायचं आहे. आता याचबरोबर मी इथे 2 टमाटर, 2 कांदे आणि लसूण जिरा ठेचून घेतलेली आहे. त्याचबरोबर जिरा मोहरी घेतलेली आहे. आता आपल्याला तेल गरम झाल्यानंतर सर्वात आधी जिरा मोहरी टाकून घ्यायचा आहे. जिरा मोहरी टाकल्यानंतर जो आपण लसूण जिरा ठेचून ठेवलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये कांदे टाकून घ्यायचे आहेत. कांदे टाकल्यानंतर या कांद्यांना छान असं परतून घ्यायचं आहे आणि कांदे शिजू द्यायचे आहेत. कांदे छान शिजलेले आहेत. आता आपल्याला या कांद्यांमध्ये टमाटर टाकून घ्यायचे आहेत. टमाटर टाकल्यानंतर या टमाटरांना सुद्धा छान शिजू द्यायचं आहे. टमाटर शिजल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये काही सुके मसाले टाकायचे आहेत. तर सुक्या मसाल्यांमध्ये मी इथे लाल मिर्च पावडर टाकत आहे 1.5 चमच, 1 चमच फूल आणि अर्धा चमच टाकत आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर मीठ टाकायचं आहे. मीठ मी इथे 1 चमच टाकलेली आहे. त्याचबरोबर थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे. आणि इथे मी थोडा गरम मसाला टाकत आहे, अर्धा चमचपेक्षा कमी. तुमच्याकडे अवेलेबल असेल तर टाका अथवा नका टाकू. या सर्वांना छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये ढेमसे टाकायचे आहेत. तर आता आपण याच्यामध्ये सर्व ढेमसे टाकून घेऊया. सर्व ढेमसे टाकल्यानंतर या ढेमस्यांना छान असं परतून घ्यायचं आहे. या मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आता यावर एक टाटी झाकून ठेवायची आहे आणि टाटीवर पाणी टाकून ठेवायचं आहे. पाणी टाकून ठेवल्यामुळे कसं भाजी जळत नाही आणि कमी गॅसवर आपल्याला 10 ते 15 मिनटं शिजू द्यायचं आहे.
10-15 मिनिटानंतर आता आपल्याला ही टाटी काढून घ्यायची आहे आणि बघू शकता ढेमसे थोडेफार शिजलेले आहेत आणि बघू शकता अजिबात जळलेले नाही आहे. पाणी न टाकता ढेमसे आपले शिजलेले आहेत थोडेफार. आता आपण याच्यामध्ये थोडा पाणी टाकून घेऊया आणि आणखीन 10 मिनटं शिजू देऊया. तर थोडा पाणी टाकून घ्यायचं आहे. मिक्स करून छान असं झाकून ठेवायचं आहे 10 मिनटं, कमी गॅसवरतीच ठेवायचं आहे. 10 मिनिटानंतर बघू शकता ढेमसे छान असे शिजलेले आहेत. बघा खूपच छान असे ढेमसे शिजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि त्यानंतर कोथिंबीर टाकून आता छान असे यांना मिक्स करून घेऊया. आणि बघू शकता ढेमस्याची भाजी रेडी झालेली आहे. आता आपण ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खूपच चविष्ट लागतो ही ढेमस्याची भाजी, एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवा. बघू शकता किती छान असा झणझणीत लुक आलेला आहे. एकदा तरी या पद्धतीने ढेमस्याची भाजी नक्की बनवून बघा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.